नमस्कार. जळगावात मोठा रेल्वे अपघात. एक्सप्रेसमध्ये आगीच्या भीतीनं प्रवाशांनी मारल्या उड्या, समोरून येणाऱ्या ट्रेनने प्रवाशांना उडवलं. जळगावमधील परधांडे रेल्वे स्थानकाजवळ मोठी दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यातून धूर निघाल्यानंतर आगीच्या भीतीनं अनेक प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या दिशेकडून येणाऱ्या एक्सप्रेसनं त्या प्रवाशांना उडवलं. त्यात अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार या अपघातामध्ये पाच ते सहा प्रवाशांचा मृत्यू झाला. मृत्यूचा आकडा आठपर्यंत पोहोचल्याचे सांगण्यात येत आहे. जळगावमधील परधांडे रेल्वे स्थानकाजवळ हा भयंकर अपघात घडल्याची माहिती आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून अचानक धूर निघू लागला. एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची भीती प्रवाशांमध्ये पसरली. त्यातील काही प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी विरुद्ध दिशेच्या रुळावरून बंगळुरू एक्सप्रेस येत होती. या एक्सप्रेसनं रेल्वे ट्रॅकवर उतरलेल्या काही प्रवाशांना उडवलं. यात अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेस अचानक थांबली, त्यामुळे ठिणग्या उडाल्या आणि धूर निघू लागला. एक्सप्रेसमध्ये आग लागल्याचा समज काही प्रवाशांचा झाला. त्यातील अनेकांनी भीतीपोटी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या ट्रॅकवरून बंगळूर एक्सप्रेस जात होती. यात एक्सप्रेस काही प्रवाशांना उडवलं. यात अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि रेल्वे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आहेत. जळगावच्या परधांडे गावाजवळ हा अपघात घडला असून पुष्पक एक्सप्रेस ही लखनौकडून मुंबईकडे येत होती. एक्सप्रेस ब्रेक दाबल्याने ठिणग्या उडाल्या. आग लागल्याच्या भीतीनं पुष्पक एक्सप्रेसमधून पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी बाजूच्या रुळावरून येणाऱ्या बंगळूर एक्सप्रेसनं काही प्रवाशांना उडवलं. यात अनेकांच्या बळी गेल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सहा ते सात जणांना रुग्णालयात दाखल केल्याची माहिती आतापर्यंत समजून येत आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.